ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एकतीसावी ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन वर्षी दहा ऑगस्ट रोजी होणार आहे यंदा ही स्पर्धेत टाइम टेक्नॉलॉजीचा वापर एकवीस किलोमीटर पुरुष आणि महिला तसंच अठरा वर्षावरील दहा किलोमीटरच्या स्पर्धेसाठी करता येणार सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तारोडायची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय धावपटूंसह जवळपास पंचवीस हजाराहून अधिक धावपटू धावतील असा विश्वास आहे या स्पर्धेत महापालिका अधिकारी आणि कर्मचारी लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांसह जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत केलं पालिकेच्या कैलसवसी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत उपायुक्त उमेश बिरारी मिनल पालांडे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील इत्यादी उपस्थित होते रविवारी दहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता पालिका मुख्यालय चौकातून या स्पर्धेला प्रारंभ होईल ही स्पर्धा विविध बारा गटात घेण्यात येणार आहे मॅरेथॉन स्पर्धेसाठी ऑफलाईन नोंदणी कोण तेरा हजार आठशे साठ इतकी झाली आहे बारा वर्षाखालील मुलं तीन किलोमीटर दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मुली तीन किलोमीटर दोन हजार एक्कावन्न पंधरा वर्षाखालील मुलं पाच किलोमीटर चार हजार सहाशे एक्केचाळीस मुली पाच किलोमीटर चार हजार अठरा अठरा वर्षाखालील मुलं दहा किलोमीटर नऊशे पासष्ट साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक महिला एक किलोमीटर बावीस पुरुष किलो पुरुष किलोमीटर अकरा तर कॉर्पोरेटरन एक किलोमीटरसाठी चौदा इत्यादी नोंदणी झाली आहे तर ऑनलाईन नोंदणी एक हजार आठशे पन्नास इतकी झाली आहे पुरुष एकवीस किलोमीटर खुलागट सहाशे दहा महिला एकवीस किलोमीटर एकशे नव्वद अठरा वर्षावरील पुरुष दहा किलोमीटर सातशे तीस सोळा वर्षावरील महिला दहा किलोमीटर तीनशे वीस इतकी नोंदणी झाली आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण सहा वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे ही स्पर्धा ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजन हे तसंच पद्धतीने केलेलं आहे की एकतीसावी ही वर्षा मॅरेथॉन आहे ती मॅरेथॉन ठाणेकरांनी एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्य असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरणाईची याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी घ्यावा असं आमचा आमचं नियोजन आहे आणि ह्यासाठी ह्या स्पर्धेच्या एस एस ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्यांचं नियोजन आतापर्यंत झालेलं आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे, आ, जे आ, धावपट्टू सहभागी होणार आहेत त्यांची त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे अगदी ओव्हरफ्लो आहे आतापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची जवळपास अठरा हजाराच्या वर धावपट्टूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे विविध आठ गटांमध्ये ही स्पर्धा होते यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतोय कार्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केले आहे सुरुवातीला उत्साह लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणाची संपन्न व्हावी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल जवळपास दहा लाख पेक्षा जास्त रोग पारितोषिक ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेले आहेत आणि त्याच्या पुढे उत्तीजार सुद्धा रोग पारितोषिक आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोग पारितोषिकांवर खर्च करतोय त्याच पद्धतीचं बसेस विद्यार्थ्यांसाठी से बस सेवा असेल राहण्याची सेवा असेल जे जे मोठ्या मेन स्पर्धांमध्ये जे खेळाडू सहभागी होतात त्याच्यासाठी डाएट फूड असेल अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही आज आपण आपण या निमित्ताने टी शर्ट ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार आहोत त्याचाही लॉन्चिंग केलेलं आहे त्याचबरोबर स्पर्धेचा टीजर जे आहे तो टीझर हे या निमित्ताने आपण लॉन्च केलेला आहे